नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आपला कृषी मित्र Hrishikesh Pawar आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे Khandeshwar Agro Vision यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण भुईमुग या पिकातील महत्त्वाचा व्हिडिओ आपण आज आणलेला आहे. तर भुईमुग या पिकात 60-65 दिवसाची अवस्था प्रत्येकांची आहे. कोणाचा मागचा आहे तर त्यांचं वेळ आहे या गोष्टीला, पण जवळपास 70% लोकांची 60-65 दिवसाच्या कालांतरात भुईमुग पीक आहे. तर या पिरियडमध्ये काय भुईमुग हे आऱ्यात सुटण्याची सुरुवात होते. तर या आऱ्या सुटण्याच्या वेळेस आपल्याला एक चांगलं एक आपल्याला प्लांट ग्रोथ रेग्युलेटर घेणे फार गरजेचं आहे. त्याचा फायदा काय आहे त्याबद्दल मी थोडक्यात सांगतो. प्लांट ग्रोथ रेग्युलेटरचा फायदा हा होतो की जेव्हा तुमची 60-70 दिवसाच्या आऱ्या सुटण्याची अवस्था असते त्यावेळेस जर प्लांट ग्रोथ रेग्युलेटर आपण झाडावर मारलं, जसं की ते प्लांट ग्रोथ रेग्युलेटर मी पुढे तुम्हाला सांगतो की टाबुली, कल्टार, पॅक्लाबिटाझोल नावाचं जे प्लांट ग्रोथ रेग्युलेटर आहे हे जर तुम्ही वापरलं तर भुईमुग या पिकाची व्हर्टिकल ग्रोथ 8 ते 10 दिवसापुरते थांबते आणि आऱ्यांच्यामध्ये वाढ होते. जर वरची हाईट थांबली तर खाली मुळाची वाढ होते व भुईमुग हे पीक कंदवर्गीय असल्यामुळे कंदाची वाढ होते. तर भुईमुग या पिकामध्ये जर 60-65 दिवसाचं झालं असेल तर आपल्याला पॅक्लाबिटाझोल जे मार्केटमध्ये बऱ्याच नावानं अवेलेबल आहे, विद्युत, डोंगल, टाबुली, कल्टार, ग्रोटार, तर हे तुम्हाला वापरणे गरजेचं आहे. तर याचं वापरायचं प्रमाण मी थोडक्यात सांगतो. तर वापरायचं प्रमाण आपल्याला घ्यायचं आहे 20 लिटर पंपाला 7 ml आणि 15 लिटर पंपाला 5 ml. तर यापासून आपल्याला आऱ्यामध्ये वाढ दिसून येईल. आणि एक आपलं नाविन्यपूर्ण माहिती आपल्याला या भुईमुगामध्ये थोडक्यात समजली असंच म्हणू, शेतकऱ्याची प्रॅक्टिस आहे. तर आपण नमस्कार काकाशी बोलून घेऊया. नमस्कार काका.
नमस्कार नमस्कार.
काकाला तुम्ही ओळखत असाल, पहिल्या व्हिडिओमध्ये काका माझ्या होते. तर काकांचं मागच्या वर्षी त्यांना 10 ते 11 क्विंटलचा 10 क्विंटलचा ॲव्हरेज बसला होता भुईमुगामध्ये. तर यामागे याची एक खासियत आपल्याला आज लक्षात आली, तर ते थोडक्यात जाणू. कारण शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकरी जे आहे 18 बोटी साव्यात भुईमुगाची पेरणी करते, पण काकाचं जे आहे 20 ते 22 बोटी साव्यात पेरणी करतात. यापासून होणारे फायदे काकाच सांगाल मी सांगितल्यापेक्षा. तर काका, 20 ते 22 बोटी साव्यात फायदा थोडक्यात सांगून द्या तुम्ही शेतकऱ्यांना.
20-22 बोटी फायदा एक आहे का झाडाला हवा लागते आणि झाडाची समजा वाढ असते ते वाढ उभी वाढत नाही आणि खाली जे समजा आरे सुटतात ते आरे जास्त सुटते आणि त्याला भर चांगली म्हणजे रुंदी भर बसते.
हां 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 हां
आपण जर 18 बोटी सावा टाकला ते भर म्हणजे त्याला नेटकीच बसते वर.
हां नेटकीच बसते.
हे आपण 20-22 बोटी सावा टाकला तर याला भर बरोबर रुंदी बसते आणि झाड त्याच्यावर बसते बरोबर, आरे बरोबर त्याच्यावर बसू शकते, ते आरे जमिनीत घुसू शकते.
हां हां हां, हे एकदम चांगली गोष्ट आहे. आणि काकाच्या प्लॉटमध्ये आपण झाड उपटलेलं आहे, तर त्यांच्या प्लॉटमध्ये पाहू शकतो आपण जिथे लोकांचे 10 ते 15 आरे आहे तर आणि कोणाकोणाच्या याला ते 1-2च आहे, पण यांच्या याला 20 ते 22 आरे आपल्याला झाडाला पाहू शकतो आणि आता शेंग बनण्याची प्रोसेससुद्धा चालू झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच सांगा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.